माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांना वडूज पोलीस यांच्याकडून चौकशीसाठी समन्स. जयकुमार गोरे बदनामी प्रकरणात चौकशीसाठी रामराजे नाईक निंबाळकर यांना समन्स. उद्या सकाळी अकरा वाजता वडूज पोलीस ठाण्यात चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश. रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह प्रकरणात बारा लोकांना चौकशीसाठी नोटीस पाठवल्या. राज्यातील विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अडचणीमध्ये वाढ झाल्याची चर्चा आहे. रामराजे नाईक निंबाळकरांना सातारच्या वडूज पोलिसांनी समन्स पाठवला आहे. उद्या सकाळी अकरा वाजता चौकशीसाठी पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले असून तुषार खरातांकडून मंत्री जयकुमार गोरेंच्या बदनामी प्रकरणात रामराजे नाईक निंबाळकरांना चौकशीसाठी समन्स पाठवण्यात आला आहे. या प्रकरणात शरद पवार गटाचे नेते सामील असल्याचा आरोप जयकुमार गोरे यांनी केला होता. रामराजेंना समन्स पाठवल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांना वडूज पोलीस यांच्याकडून चौकशीसाठी समन्सपत्र पाठवण्यात आलं आहे. जयकुमार गोरे बदनामी प्रकरणात चौकशीसाठी रामराजे नाईक निंबाळकर समन्स पाठवण्यात आला असून उद्या सकाळी अकरा वाजता वडूज पोलीस ठाण्यात चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणात बारा लोकांना चौकशीसाठी नोटीस पाठवल्या असून खात्रीशीर सूत्रांच्या माहितीनुसार यामध्ये माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्यासह पत्रकार आणि त्यांच्या संपर्कात असलेल्या काही कार्यकर्त्यांना नोटिसा बजावल्याची माहिती मिळत आहे.
नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक पुराव्याच्या आधारे तां डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आणि टेक्निकल एव्हिडन्स आत्तापर्यंत जे काय प्राप्त आहे त्या अनुषंगाने आम्ही एकूण बारा लोकांना नोटीस देऊन तपासकामी समक्ष हजर राहण्यासाठी बोलवलेले आहेत.
हॅलो. पाच चालू आहे.
त्यांचं इंट्रॉगेशन करून ते पुढील त्यांना जे आरोपी होतील त्या आरोपीची संख्या वाढेल आणि किंवा बाकी साक्षीदार होतील, परंतु बारा लोकांना नोटीस देण्यात आलेली आहे.
यामध्ये सातारा जिल्ह्यातील अ, दिग्गज नेते रामराजे आणि प्रभाकर घारगे यांचा समावेश असल्याचं समजतंय, नेमकं काय सांगाल?
तपास चालू आहे, त्यामुळे काही बाबी उघड करणं उचित नाही. त्याबद्दल आपण तपासांती दोषारोप दाखल होईल त्यानंतर सर्व बोलू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.